आज एकोणीस डिसेंबर वार शुक्रवार. सोलापूर मार्केट आज दर्शवेळा अमावस्या निमित्त आज सोलापूर मार्केट सुट्टी आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नेमका बाजारभाव कालचा, खरं म्हणजे हा व्हिडिओ कालचा आहे, कालचा व्हिडिओ मी आज टाकतोय. बाजारभाव आपल्याला बघायचा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नेमका बाजारभाव किती उतरला, किती घसरण झाली आणि कशा प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव भेटलेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये कांदे लिलाव आपण बघणार आहोत, त्यासोबतच बांगलादेशचा रिपोर्ट आणि बांगलादेश परत किती कांदा काय घेणार आहे, कसा घेणार आहे त्याच्यावर थोडी आपण चर्चा करणार आहोत. खरं तर शेतकरी मित्रांनो, मागणी असल्याकारणाने आपल्याला जो उन्हाळी कांदा आहे, जवळजवळ दहा महिन्यापासून साठवलेला उन्हाळी कांदा ॲव्हरेज आहे, एवढा पण क्वालिटी नाही आहे कांद्याला.
तुमच्यासारखंच आहे.
उन्हाळी कांद्याचं सांगतोय मी, उन्हाळी कांदा ॲव्हरेज माल बघायला भेटत आहे.
भेटायच्या आयला
भरपूर पिवळे पडलेले आणि भरपूर डॅमेज म्हणजे मिक्स डॅमेज असा कांदा पडत आहे.
व्हिडिओ घेतलं हो. एवढा काय भेटला नाही बरोबर आहे.
तरीसुद्धा आपल्याला त्या कांद्याला कालच्या लिलावामध्ये लाईव्हमध्ये बघितला असाल तीन हजार रुपये बत्तीस रुपयेच्या जवळ लईत लई तीन हजार तीनशे रुपयेपर्यंत असा मार्केट दिसून आला.
चांगलं लास्ट
त्याच ठिकाणी नवीन कांद्याचा बाजारभावसुद्धा पुढे लिलावामध्ये दाखवलेला आहे.
इकडं नवीन
काय घसरण झालेली आहे. लिलावाला व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, आपण मागील आठवड्यासंबंधात थोडं बोलूया.
अहो, हे घेतलं कोणी? कोणाचं
पूर्वी म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये तेरा डिसेंबरपासून बांगलादेशकडून दोनशे परवाने बांगलादेशने जारी करण्यात आले होते.
लास्टला.
दोनशे I P परवाने जारी करण्यात आले होते. त्यानुसार बांगलादेशला निर्यात ही चालू होती. पण काही रिपोर्टनुसार बांगलादेश येथील सांगतोय, तेथील बाजारभाव काही करता स्थिर जाणवलेले नव्हते, बाजारभाव तेथे स्थिर होत नव्हते. त्यामुळे बांगलादेश परत कांद्याच्या बांगलादेश येथील कांद्याचा तुटवडा जाणवत असताना अजून परत रविवारी नंतर म्हणजे सोमवारपासून बांगलादेशने दोनशे आय पीच्या ऐवजी सोमवार आणि मंगळवारसाठी दोन ते तीन दिवसासाठी पाचशे पंच्याहत्तर आय पीमध्ये वाढ करून आयात मंजुरी केली होती.
उद्या नाही हो, परवा. सांगून मोकळा झालो शुक्रवारी म्हणून. हो, म्हटलं साहेब तुम्ही मोठं
त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना सोमवारी भास जाणवला. आपण बाजारभावही लाईव्हमध्ये बघितलेला होता. सोमवार आणि मंगळवार असे दोन दिवस सोलापूर मार्केट म्हणा किंवा राज्यभरातील इतर मार्केटमध्ये जो बाजारभाव उसळी घेतला होता तो चार रुपये पाच रुपयाच्या जवळ आपल्याला वाढ दिसून आला होता.
आता आज गाडी मी तिकडे लावून आलो, लवकर आल्यावर तिकडे लावलो. हा. आहे झालंय पण.
म्हणजेच बरेच वक्कल उन्हाळी कांदा बत्तीस रुपये, चौतीस पस्तीस रुपये आणि शेवट चाळीस रुपयेपर्यंतही गाठले होते. अपवाद लॉट सोमवार मंगळवारचाच सांगतोय मी, अपवाद लॉट हे बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपयेसुद्धा गेलेले होते. त्याच ठिकाणी नवीन कांदा टॉप क्वालिटीचा एक्सपोर्ट क्वालिटीचा साईज असलेला कांदासुद्धा आपल्याला बस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपयाच्या आसपास दिसला होता. पण शेतकरी मित्रांनो, ॲव्हरेज गोल्टा कांदा, नवीन कांदा तेवीस रुपये ते सत्तावीस अठ्ठावीस रुपयेपर्यंत अशा प्रकारे दिसून आला होता. शेतकरी मित्रांनो, खरं म्हणजे बाजारभाव आपल्याला बुधवारपासून घसरण दिसरा दिसायला सुरुवात झाली, ती म्हणजे आवकमध्ये डबल टिबल वाढ झाली होती. चारशे साठच्या जवळपास गाड्यांची आवक होती.
हा गेलेला आहे पंधराशे पन्नास. चिंगळी गोलटी असा मिक्स आहे कांदा, लहान गोलटी. आणि ह्याच्या बाजूचा जो वक्कल आहे हा एकवीस ते साडे एकवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. काही कांद्यांना कोंब येताना दिसत आहेत. साईज आहे गोल्टा साईज. बघूया पुढचा लिलाव. कांदा गेलेला आहे
हा बोलो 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 ओ बोलो या.
तीन हजार रुपयेपर्यंत या कांद्याला बाजारभाव गेलेला आहे. जुना कांदा आहे शेतकरी मित्रांनो, कांद्याला साईज आहे तीन हजार रुपये. बघूया पुढचा बाजारभाव. साडे अठ्ठावीस रुपये चालू आहे. एकोणतीस रुपये गेलेला आहे समोरचा उन्हाळी कांदा. हा तीस रुपये गेलेला आहे, हा एकोणतीस रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया.
हाँ ये बोलो.
अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये. हा लॉट बघायला भेटलेला आहे दोन हजार आठशे रुपये. उन्हाळी कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, घट्ट आहे कांदा. हा अठ्ठावीस रुपये. ह्याच्या समोरचा जो लॉट आहे तो एकोणतीस रुपये गेलेला आहे, दोन हजार नऊशे. आणि याच्या समोरचा जो लॉट आहे तो तीन हजार रुपयापर्यंत गेलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला काल आवकमध्ये तिप्पट दुप्पट आवक वाढ झाल्यामुळे आपल्याला बाजारभावामध्ये घसरण दिसून येत आहे.
नवीन कांद्याचा इथं लिलाव चालू आहे. साडे सत्तावीस रुपये गेलेला आहे पलीकडचा लॉट.
एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, बावीस, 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 बावीस सौ बावीस, बावीस सौ नाना, बावीस सौ, बावीस सौ, बावीस सौ, बावीस सौ बावीस, बावीस सौ, बावीस सौ बावीस, बावीस सौ, बावीस सौ बावीस.
वो शेट आहे कैसा? ओके, चोवीसशे पन्नास रुपये. बघूया पुढचा लिलाव.
चोवीस रुपये गेलेले आहे, दोन हजार चारशे रुपये.
शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट येथे चारशे ते साडेचारशे गाडी आवक असल्यामुळं, आवकमध्ये वाढ असल्यामुळं आज आपल्याला मार्केट हा दोन ते चार रुपये रिव्हर्स दिसत आहे. बरेच वक्कल आपल्याला चोवीस रुपये साडेचोवीस रुपयेच्या रेंजमध्ये दिसून येत आहे. नवीन कांद्यामध्ये टॉप क्वालिटीचा जो बाजारभाव आहे तो चोवीस रुपये ते सव्वीस रुपयेपर्यंत दिसून येत आहे.
दोन हजार रुपयापासून सुरुवात आहे. तेवीस रुपये साडे तेवीस रुपये पोचला आहे. चोवीस रुपये साडे चोवीस रुपयेपर्यंत तो फायनल गेलेला आहे. आपल्याला हा चोवीस रुपयाच्या जवळ चार लॉट पाच लॉट बघायला भेटलेले आहेत. पुढे गोलटा गोलटी मिक्स होता, सतराशे रुपये गेलेला आहे. हा एक पंचवीस रुपयेपर्यंत लॉट गेलेला आहे. खलिफा यांचा लिलाव आपण बघत आहोत, अडीच हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे हा. ड्राय आहे, वाळलेला कांदा होता. हा सतरा रुपये गेलेला आहे, सतराशे रुपये. बघूया पुढचा लिलाव बघूया, गोल्टी आहे.
शेतकरी मित्रांनो, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तर मला कमेंट करून काही प्रश्न विचारू शकता आणि शनिवारी म्हणजे उद्या आवक काय राहील याचा अंदाज आपण बांधू शकतो. तर कमेंट करा उद्याची आवक काय राहील आणि नक्की कमेंट करा की आजचा म्हणजे हा कालचा बाजारभाव तुम्हाला कसा वाटला आणि माहिती तुम्हाला योग्य पोचली आहे का, नक्की कमेंट करू शकता. आणि शक्य असेल तर इतर ग्रुपवर व्हॉट्सअपवर आपला चॅनल लिंक शेअर करू शकता. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय.